घातक शस्त्र आणि दरोडा टाकण्याचे साहित्य घेऊन दरोडा टाकण्याच्या तयारीत असलेल्या टोळीतील तिघांना एम I D C CIDCO पोलिसांनी ताब्यात घेतलंय. त्यांच्या ताब्यातून शस्त्र जप्त करण्यात आले आहेत. यावेळी टोळीतील दोन आरोपी पळून जाण्यात यशस्वी झाले असून पोलीस त्यांचा शोध घेत आहेत.
ही कारवाई चिकलठाणा शिंदीबन रस्त्यावर करण्यात आली आहे. M I D C CIDCO police ठाण्याच्या डीबी पथकाने सह पोलीस निरीक्षक Pachole, head constable Haider Shaikh, police अंमलदार प्रकाश सोनवणे, पोलीस अंमलदार संतोष गायकवाड हे सोमवारी रात्री पोलीस ठाण्याच्या हद्दीत पेट्रोलिंग करत होते. त्यावेळी गुप्त बातमीदाराने माहिती दिली की एम I D सीची चिकलठाणा भागातील सपना मॅट कंपनीकडून शिंदीबनकडे जाणाऱ्या रस्त्यावर पाच ते सहा जण दबा धरून बसले आहेत. या माहितीवरून टीमने रात्री या ठिकाणी जाऊन छापा मारला असता पाच पैकी दोन व्यक्ती अंधाराचा फायदा घेऊन पळून गेले. मात्र पाठलाग करून तिघांना पकडण्यात पोलिसांना यश आलंय. यामध्ये निलेश बबनराव लोखंडे, अनु सौरभ सावळे आणि गजानन माणिकराव साळुंके यांच्या ताब्यातून कोयता, धारदार चाकू, तीक्ष्ण आणि टोकदार वाघनख्यासारखे शस्त्र, मिरची पूड, दोरी, एक मोटारसायकल आणि चार मोबाईल जप्त करण्यात आले. तर पळून गेलेल्या साथीदारांमध्ये अल्ताफ शेख, मनोज कांबळे यांचा समावेश आहे. गजानन माणिकराव साळुंके हा रेकॉर्डवरील गुन्हेगार आहे. ही टोळी दरोडा टाकण्याच्या तयारीत असल्याने त्यांच्या विरोधात M I D C CIDCO police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या गुन्ह्याचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास लहाने हे करत आहेत. या आरोपींना न्यायालयात हजर केलं असता बावीस मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे, अशी माहिती पोलिसांच्या वतीने देण्यात आली आहे.